थोड्याच वेळात हिंगोलीत जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठा आरक्षण जनजागृती रॅली संपन्न होणार, तर हिंगोलीच्या वेशीवर जरांगेंचं जंगी स्वागत केलं जाणार. शांतता रॅलीला भुजबळ गालबोट लावू शकतात, जरांगेंचा आरोप. शिंदे फडणवीस, अजित पवार यांनी भुजबळांवर लक्ष ठेवावं, जरांगेंची मागणी. भाजपचे माजी उपमहापौर राजू शिंदे ठाकरे गटात पक्षप्रवेश करणार. रावसाहेब दानवे, हरिभाऊ बागडे, अतुल सावेंकडून मनधरणीचा प्रयत्न. केईएम रुग्णालयातील रुग्णांचे रिपोर्ट कार्ड गोपनीय असताना देखील पेपर प्लेटसाठी का वापरले, किशोरी पेडणेकर यांचा सवाल. तर पेडणेकर रुग्णालयात जाऊन चौकशी करणार. शिवसेना राष्ट्रवादी पक्ष चिन्ह बहाल प्रकरणी सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता. पंधरा जुलैला ठाकरे गटाची तर सोळा जुलैला शरद पवार गटाची सुनावणी पार पडणार. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी एकोणीस जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता. विधानसभा अध्यक्षांनी शिंदे गटाच्या एकोणचाळीस आमदारांवर कारवाई न केल्यानं ठाकरे गटाची याचिका. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचा मनोमिलन मेळावा. शिंदे फडणवीस, अजित पवार पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन. जोगेश्वरी भूखंड प्रकरणी रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट. महानगरपालिकेकडून चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल, पोलिसांची माहिती. आता फक्त दाऊदला क्लीन चिट देणं बाकी, रवींद्र वायकरांच्या क्लीन चिट प्रकरणी संजय राऊतांची टीका. पुण्यात मद्यधुंद कार चालकाचा महिला पोलीस अधिकाऱ्याला पेट्रोल ओतून जाळण्याचा प्रयत्न, पोलिसांच्या सतर्कतेमुळे अनर्थ टळला.